जय हिंद, जय महाराष्ट्र. dhyeya police या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. अजूनपर्यंत आपल्या dhyeya police या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक नवीन प्रकरण आणलंय. कंसामध्ये कंस आणि कंसामधील कंस असेल तर त्या उदाहरणांची बेरीज आणि वजाबाकी कशी करावी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. येत्या police भरती असो, एस एस जी डी असो किंवा दारूबंदी police असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, सर्व लेक्चर आपल्या dhyeya police या युट्यूब चॅनलवर अगदी फी दरामध्ये पाहण्यास भेटतील. चला आपण आपल्या उदाहरणाकडे जाऊया. आपल्याला उदाहरण काय दिलंय, दोन अधिक कंसामध्ये दोन वजा कंसामध्ये दोन वजा कंसामध्ये दोन वजा चार कंस कंप्लीट बरोबर काय. आता याच्यामध्ये ह्या उदाहरणामध्ये मित्रांनो तुम्हाला कंसातील कंस कोणता दिसतोय, तर सगळ्यात छोटा कंस कोणता दिसतोय, दोन वजा चार दिसतोय. म्हणजे ह्या उदाहरणामध्ये सगळ्यात छोटा कंस कोणता दिसतोय, तर कंसामधील कंस असलेला सर्वात छोटा मधील कंस दोन वजा चार ह्यो कंस दिसतोय. मग ह्यो कंस आपल्याला काय करायचा मित्रांनो, सोडवायचा. मग या कंस काय दिलाय तुम्हाला, दोन वजा चार, म्हणजे दोघांची काय होणार तर वजाबाकी होणार. मग वजाबाकी किती झाली, दोन झाली. पण मोठ्या संख्येला चिन्ह कोणचं आहे, तर वजा आहे, म्हणून या संख्येला कंस काय येईल, परत जशाला तसाच येईल. मग आता डावीकडील संख्या आणि चिन्ह व्यवस्थित आपण लिहून घेऊया. मग डावीकडील काय राहिलं मित्रांनो तुमचं, दोन अधिक कंसामध्ये दोन वजा कंसामध्ये दोन वजा, आता इकडे आपला कंस, कंस काय करा, कंप्लीट करा आणि बरोबर किती, आलं लक्षात, बरोबर किती, आलं लक्षात मित्रांनो. मग आता आपल्याला इकडं काय काढायचं मित्रांनो, कंस काढायचा आहे, बरोबर मित्रांनो. आता आपल्याला कंस काढायचा आहे, कोणता, जो काळ्या रेडने केलेला, पेनने केलेला कंस काढायचा आहे. मग ह्या कंस काढण्यासाठी आपल्याला एक छोटासा नियम आहे. मग आता कंसामध्ये कंस, आता कंसाच्या बाहेर काय आहे, वजा चिन्ह आहे, आणि कंसाच्या मध्ये काय आहे, वजा चिन्ह आहे. तरी एक नियम लागू होतो, म्हणजेच कंसाच्या बाहेर वजा चिन्ह, इकडं काल्पनिक, कंसाच्या इकडे काय असतं, काल्पनिक गुणाकाराचं चिन्ह असतं, आणि कंसामध्ये काय आहे, वजा चिन्ह आहे. तिकडे आपला एक नियम लागू होतो. आपण बेरजेचे नियम बघितले मित्रांनो, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, तर क्रिया काय होते इकडं, बेरजेची क्रिया होते. काय होते मित्रांनो, तर बेरजेची क्रिया होते. मग आपल्याला इकडे बेरजेची क्रिया करावं लागेल. मग तिकडे दोघांचा कंस निघून गेला, मग या कंस निघून गेल्यानंतर इकडे काय क्रिया होईल या दोघांची, तर बेरजेची क्रिया होईल. मग दोन अधिक दोन म्हणजेच किती झाले मित्रांनो, दोन अधिक दोन म्हणजेच किती होतील मित्रांनो, तर किती होतील, चार होतील. किती होतील, चार. म्हणजे कंस निघून गेला, कंस फक्त कोणता राहिला, हे वाला कंस. मग या कंस टाकून घेतला, हे दोन्ही पण कंस काय गेले, निघून गेले इकडं. मग राहिल्यानंतर आपल्या डावीकडे संख्या आणि चिन्ह लिहून घेऊया. दोन अधिक कंसामध्ये दोन वजा चार कंस कंप्लीट बरोबर किती, अशा पद्धतीने आपला एक नवीन प्रश्न तयार झाला. मग आता आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागेल, या कंस सोडून घ्यावं लागेल. म्हणजे दोन वजा चार या दोघांची काय होणार इकडं, तर वजाबाकी होणार. वजाबाकी किती आली मित्रांनो, तर वजाबाकी किती येणार या दोघांची, तर दोन वजा चार म्हणजेच किती आले, दोन आले. पण मोठ्या संख्येला चिन्ह काय, वजा, म्हणून उत्तराला चिन्ह काय येणार, वजा येणार. मग कंस उत्तराला चिन्ह वजा आलं, कंस काय जशाला तसा परत राहणार. मग आता तुमच्याकडे राहिलंच काय, तर डावीकडील दोन अधिक कंसामध्ये वजा दोन कंस कंप्लीट बरोबर किती, अशा पद्धतीने एक प्रश्न तयार झाला. मग ह्या प्रश्न तयार झाला मित्रांनो, तर मग तुम्हाला इकडं मग आता कंस काढण्यासाठी परत इकडं कंसाच्या बाहेर काय अधिक चिन्ह, कंसाच्या मध्ये इकडं काल्पनिक काय असतं, गुणाकार असतो, गुणाकार, आणि कंसाच्या मध्ये काय वजा चिन्ह. मग आपल्या इकडं नियम आपण बेरजेचे नियम बघितले, पहिल्या संख्येला अधिक चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, तर क्रिया काय होते इकडं, तर क्रिया नेहमी इकडं कसली होते, तर वजाबाकीची क्रिया होते. कसली होते, वजाबाकीची क्रिया होते. म्हणजेच आपली इकडं काय होणार, दोन वजा दोन म्हणजेच बरोबर आपलं उत्तर किती येणार मित्रांनो, तर शून्य. किती आलं मित्रांनो, तर शून्य. आलं लक्षात मित्रांनो? कंसामध्ये कंस आणि कंसामध्ये कंस दिलेला असेल तर अशा पद्धतीने उदाहरणं सोडावा लागतात. ठीक आहे मित्रांनो, मी आता पुढील उदाहरण देतो, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा आपलं उत्तर बरोबर येतं की नाही. व्यवस्थितरित्या बघून घ्या मित्रांनो कशा पद्धतीने सोडवला आहे. ठीक आहे, सोडून बघत चला म्हणजे तुमची प्रॅक्टिस होत चला. चला आपण पुढील उदाहरण बघूया. आता एक पुढील उदाहरण घेऊया मित्रांनो. वजा आठ अधिक कंसामध्ये वजा सहा अधिक कंसामध्ये पंधरा वजा कंसामध्ये एकवीस वजा एकतीस कंस कंप्लीट, बरोबर आहे, कंस कंप्लीट केले बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला एक प्रश्न विचारलाय. मग आता ह्या उदाहरणामध्ये मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा, सोडून बघा, नंतर मी सोडून दिल्यानंतर आपलं उत्तर बरोबर येतं की नाही ते बघा. मग आता इकडे लक्ष द्या मित्रांनो, आता तुम्हाला ह्या उदाहरणामध्ये कंसामधील कंस कोणता दिसतोय मित्रांनो, तर इकडे दिसतोय, बरोबर आहे. या कंसामधील कंस दिसतोय, मग इकडे तुम्हाला काय करावं लागेल, एकवीस वजा एकतीस करावं लागेल, बरोबर आहे. एकवीस वजा एकतीस केले म्हणजेच किती राहिले मित्रांनो तुमचं, दहा राहिले, दहा राहिले, पण मोठ्या संख्येला चिन्ह काय, वजा चिन्ह आहे, म्हणून तुम्हाला इकडे काय करावं लागेल, वजा चिन्ह द्यावं लागेल. मग वजा चिन्ह आल्यानंतर कंस बी काय येणार, जशाला तसाच येणार. मग डावीकडे संपूर्ण संख्या आणि चिन्ह व्यवस्थित लिहून घ्या. मग डावीकडे संख्या काय राहिली आणि चिन्ह काय राहिलं, वजा आठ अधिक कंसामध्ये वजा सहा अधिक कंसामध्ये पंधरा वजा कंसामध्ये आता काय आलं, वजा दहा कंस कंप्लीट बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, मग आता इकडे आपल्याला परत कंस काढायचा आहे. कोणता? जो काळा पेन कंस काढ केलाय तो कंस काढायचा आहे. मग या कंस काढण्यासाठी कंसाच्या बाहेर काय आहे? वजा चिन्ह. इकडं काय असतं? काल्पनिक गुणिले चिन्ह. कंसाच्या मध्ये काय आहे? वजा चिन्ह. मग इकडं नेम काय होतो? कंसाच्या मध्ये काय? वजा चिन्ह. मग इकडं नेम काय लागू होतो? तर नेम काय लागू होतो मित्रांनो? तर इकडे लक्ष द्या, वजा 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 म्हणजेच काय होतो मित्रांनो? तर अधिक होतो. काय होतो? वजा वजा तर काय होतो? अधिक होतो. म्हणजे या दोघांची पंधरा आणि दहा यांची काय होईल? तर इकडं काय होईल मित्रांनो? तर इकडं काय होईल? तर बेरीज होईल. आलं लक्षात? दोघांची तर काय होईल? इकडं बेरीज होईल. मग दोघांची बेरीज केल्यानंतर किती आले? पंधरा आणि दहा म्हणजेच किती झाले मित्रांनो? तर पंचवीस झाले. किती झाले? पंचवीस झाले. म्हणजे कंस आणि दोन्ही कंस काय गेले? निघून गेले. आता फक्त तुमचा काय कंसा मोठा कंस राहिला, बरोबर आहे. या कंस टाकून घेतला. या कंस टाकल्यानंतर तुमच्याजवळ आता डावीकडे संख्या लिहून घ्या, वजा आठ अधिक कंसामध्ये वजा सहा अधिक पंचवीस कंस कंप्लीट, बरोबर आहे? बरोबर किती? मग आता इकडं तुम्ही इकडं नेम बघा. आता मित्रांनो इकडं नेम बघा, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह. तर क्रिया काय होती? इकडं आपण बेरजेचे नियम बघितले, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया इकडं कसली होते? वजाबाकीची क्रिया होते. आणि उत्तराला काय असतं? मोठ्या संख्येचं चिन्ह असतं. मग आता ह्या दोघांची काय होणार इकडं? तर वजाबाकी होणार. सहा वजा पंचवीस म्हणजेच किती राहिले मित्रांनो? तर सहा वजा पंचवीस म्हणजेच किती राहिले? एकोणावीस राहिले. मग एकोणावीस राहिल्यानंतर पण मोठ्या संख्येला चिन्ह काय? अधिक. म्हणून या उत्तराला काय येणार? अधिक चिन्ह. द्या अगर नका द्या, त्याचा काही फायदा नाही. ओळखले? मग आता इकडं वजा आठ अधिक, बरोबर आहे. मग आता आपल्याला एक नवीन उदाहरण तयार झालं. हे उदाहरण तयार झालं मित्रांनो. तर मग आता इकडे लक्ष द्या, पहिल्या संख्येला काय चिन्ह आहे मित्रांनो? वजा चिन्ह आहे. आणि दुसऱ्या संख्येला काय? अधिक चिन्ह आहे. परत तोच नियम लागू झाला, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह. तर क्रिया काय करणार आपण? तर क्रिया वजाबाकीची क्रिया करणार. मग आठ वजा एकोणावीस, मग ह्या दोघांची काय होणार? वजाबाकी होणार. मग वजाबाकी केली तर किती आली? अकरा आली. पण मोठ्या संख्येला चिन्ह काय? अधिकचं चिन्ह आहे, म्हणून उत्तराला अधिकचं चिन्ह राहील. द्या अगर द्या, काही फरक पडणार नाही. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे ह्या उदाहरणाचं उत्तर किती आलं? तर अकरा आलं. तुम्ही स्टॉप करून व्हिडिओ सोडवला असेल, तुमचं उत्तर अकरा आलं असेल तर तुम्ही योग्य पद्धतीने उदाहरण सोडवलं असेल. नसेल आलं तर याच्यावर वारंवार प्रॅक्टिस करा. चला आपण पुढील उदाहरण बघूया.
पुढील उदाहरण चोवीस वजा कंसामध्ये वजा सव्वीस वजा कंसामध्ये सत्तावीस वजा कंसामध्ये सत्तावीस वजा तीस कंस कंप्लीट बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, आता हे व्यवस्थित सोडवा, स्टॉप करा व्हिडिओ मित्रांनो आणि व्यवस्थित सोडवा, बघा आपलं उत्तर बरोबर येतं की नाही. आलं लक्षात मित्रांनो. आता इकडे बघा ह्या उदाहरणामध्ये सगळ्यात कंसामधील कंस कोणता दिसतोय, तर इकडे बघ बघा इकडे इकडे बघ दिसतोय तुम्हाला काय, सत्तावीस वजा तीस, सगळ्यात छोट्यातला छोटा कंस दिसतोय, कंसामधील कंस दिसतोय. आलं लक्षात मित्रांनो. मग आपल्याला या दोघांची काय करणार, वजाबाकी करणार. केली वजाबाकी म्हणजे सत्तावीस वजा तीस म्हणजेच किती राहिले मित्रांनो, तुमच्याजवळ दोन राहिले, पण मोठ्या संख्येला चिन्ह काय, वजा चिन्ह, काय वजा चिन्ह आहे, म्हणून वजा चिन्ह आलं म्हणून कंस काय आला जशाला तसा आला, कंस जशाला तसा. मग आता तुमच्याजवळ डावीकडे संख्या आणि चिन्ह लिहून घ्या, म्हणजे चोवीस वजा कंसामध्ये वजा सव्वीस वजा कंसामध्ये सत्तावीस वजा कंसामध्ये वजा दोन कंस कंप्लीट बरोबर किती. आलं लक्षात. मग आता अशा पद्धतीने उदाहरण आलं. आता इकडे बघा तुम्हाला आपण जो कंस केलाय, कंस काढण्यासाठी मग पहिल्या या संख्येला कंसाच्या बाहेर काय वजा चिन्ह, कंसाच्या मध्ये काय वजा चिन्ह, तर क्रिया काय होती इकडं बेरजेची क्रिया होती. मग इकडं बेरजेची क्रिया झाली म्हणजे सत्तावीस आणि दोन म्हणजेच किती झाले मित्रांनो, तीस झाले, बरोबर आहे तीस. तीस झाल्यानंतर हे कंस आणि दोन्ही कंस काय गेले, निघून गेले, फक्त तुमचा कोणता ह्या कंस राहिला, बरोबर किती, मग बरोबर किती. मग आता चला पुढे जाऊया, बरोबर किती, मग राहिले काय चोवीस वजा कंसामध्ये वजा सव्वीस वजा, बरोबर मित्रांनो वजा, आलं लक्षात, वजा बरोबर किती. ओके, मग आता इकडे लक्षात घ्या मित्रांनो, आता इकडे छोटासा नेम, बरोबर आहे, तिकडे नीट लक्षात घ्या, पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला वजा चिन्ह, वजा वजा काय होते बेरीज होते, बरोबर आहे, आणि उत्तराला काय राहतात मोठ्या संख्येचे चिन्ह, बरोबर आहे, उत्तराला काय राहील मोठ्या संख्येचे चिन्ह. मग आता हे दोघांची बेरीज केली, सव्वीस आणि तीस यांची दोघांची बेरीज किती होते छप्पन होते, पण मोठ्या संख्येला चिन्ह काय वजा, म्हणून परत काय आला याला कंस आला, बरोबर किती. मग आता डावीकडे संख्या काय राहील तुमची फक्त चोवीस, बरोबर आहे, चोवीस वजा कंसामध्ये वजा छप्पन कंस कंप्लीट बरोबर काय. आता आपल्याला काय करायचं आहे कंस काढायचा, बरोबर, हे कंस काढायचा आहे. कंस काढण्यासाठी मग आता इकडे काय वजा चिन्ह, बाहेर पण काय वजा चिन्ह, मग वजा वजा काय होणार अधिक होणार, पण अधिक होणार म्हणजेच काय होणार या दोघांची तर बेरीज होणार. मग आता चोवीस आणि चोवीस अधिक किती छप्पन, या दोघांची बेरीज केली, टोटल बेरीज किती येते ऐंशी. आलं लक्षात मित्रांनो, किती ऐंशी येते. अशा पद्धतीने तुमचं उत्तर आलं असेल ऐंशी उत्तर तर अगदी बरोबर आलं असेल, नसेल आले तर व्यवस्थितरित्या अजून उदाहरण आपण घेणारच आहे, ते उदाहरण स्टॉप करत चला आणि सोडून बघत चला. चला मित्रांनो अजून एक उदाहरण घेऊया आपण पुढील, व्यवस्थितरित्या बघून घ्या. चला पुढील उदाहरण, चला पुढील उदाहरण आठ अधिक कंसामध्ये नऊ वजा कंसामध्ये दहा अधिक कंसामध्ये अकरा वजा बारा कंस कंप्लीट बरोबर किती. अशा पद्धतीने आता तुम्हाला प्रश्न दिला. आता एकदम छोटं उदाहरण दिलं मित्रांनो. तर इकडे बघा आता कंसामधील कंस कोणता दिसतोय, यो दिसतोय, बरोबर. कंसामधील कंस दिसतोय म्हणजे दोघांची काय होणार, वजाबाकी होणार. वजाबाकी किती आली, एक आली, पण मोठ्या संख्येला चिन्ह काय आहे, वजा दिले. काय दिले, वजा. म्हणजे कंस काय आले जशाला तसे परत आले, बरोबर. कंस काय आले जशाला तसे परत आले, बरोबर आहे. मग आता डावीकडे संख्या आणि चिन्ह लिहून घ्या. डावीकडे संख्या आणि चिन्ह काय आलं, आठ अधिक कंसामध्ये नऊ वजा कंसामध्ये दहा अधिक. मग आता या काय काढायचं आपल्याला, कंस काढायचा आहे. मग कंस काढण्यासाठी कंसाच्या बाहेर काय अधिक चिन्ह, कंसाच्या मध्ये काय वजा चिन्ह. मग क्रिया काय होणार यांची, तर वजाबाकीची क्रिया होणार, बरोबर ना. यांची क्रिया काय होणार, वजाबाकीची. मग दहा मधून एक गेले म्हणजेच किती राहिले मित्रांनो, दहा मधून किती राहिले, नऊ राहिले. नऊ राहिल्यानंतर ह्या कंस निघून गेला, ह्या कंस निघून गेला, बरोबर आहे. मग आता इकडे राहिलेल्या संख्या लिहून घ्या, म्हणजे इकडे एक मोठा कंस राहील. मग आता राहिलेल्या संख्या डावीकडे आठ अधिक कंसामध्ये नऊ वजा, बरोबर आहे. आता मग आता हे आपल्याला कंस कोण दिसतोय, एक कंस दिसतोय. या कंस काय करायचा, सोडून घ्यायचा. मग कंस सोडवल्यानंतर दोन नऊ वजा नऊ, मग नऊ वजा नऊ किती राहिले, शून्य राहिले. शून्य राहिल्यानंतर मग डावीकडील संख्या लिहून घ्या. डावीकडील काय राहिलं मित्रांनो तुमचं, फक्त आठ अधिक. मग आता आठ मध्ये शून्य मिळवा किंवा शून्य मध्ये आठ मिळवा, म्हणजे उत्तर किती येणार आहे, आठच येणार आहे. आलं लक्षात मित्रांनो, तुमचं आठ उत्तर आलं असेल तर अगदी उत्तर बरोबर आलं असेल. ठीक आहे मित्रांनो, dhyeya police या युट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीने शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सर्व लेक्चर अगदी फ्री दरामध्ये पाहण्यास भेटतील. त्याकरता dhyeya police या युट्यूब चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून येती police येती police भरती असो किंवा येती कोणती पण स्पर्धा परीक्षा असो, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ह्या यूट्यूब चॅनलचा फायदा होणारच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.